What you mean by prove yourself?
म्हणजे तू कुठलंही काम करत असताना एक्झॅक्टली काय व्हॅल्यू जनरेशन करते. म्हणजे पूर्वी असं होतं की माझ्या फक्त असण्याने ऑफिसमध्ये सकाळी आलं की संध्याकाळी गेलं की मी येते ना ऑफिसला असं म्हणून काम व्हायचं. पण आता तसं नाही होतं. आता तुम्ही ऑफिसला आल्यावर तुम्ही नक्की त्या प्रोजेक्टसाठी किंवा ओव्हरऑल ऑर्गनायझेशनसाठी कॉन्ट्रीब्युशन काय करता हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
Contribution.
आणि ती व्हॅल्यू तुम्ही जनरेट करता की नाही, तुम्ही खरोखर तुमच्या असण्याने काही फरक पडतोय की नाही. कारण जर नसेल पडत तर आपल्याकडे AI आहे की, सॉफ्टवेअर आहेत की, बाकी लोकं आहेत जी एक्स्ट्रा करायला थोडीशी तयार आहेत की. मग त्यामुळे तुम्हाला जर तुमची जागा टिकवून ठेवायची असेल तर तुमचं कॉन्ट्रीब्युशन एक तर स्वतःसाठी डिफाईन करायला पाहिजे. ते डिफाईन केलेलं कॉन्ट्रीब्युशन महिनोन महिने, जसं वर्षानुवर्षामध्ये आपण कसं इम्प्रूव्ह करणार हे स्वतःला माहीत असलं पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जी बरीच लोकं, स्पेशली मराठी लोकं करत नाहीत, ती म्हणजे हे कॉन्ट्रीब्युशन लोकांना आपण करतो आहोत हे सांगायला आपल्याला आलं पाहिजे.
म्हणजे
म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे आपण असं कसं सांगायचं, म्हणजे असं सांगितलं तर म्हणजे मी माझी स्वतःची तारीफ करणार ना. पण असं तारीफ करण्याचा पार्ट नाही येतो, फक्त बढावे मारण्याचा पार्ट नाही येतो. It is called corporate executive presence.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.